आज भारतीय जनता पक्ष सत्तेत आला त्यावेळच्या घोषणा कदाचित तुम्ही विसरला असाल, पण 50 दिवसात महागाई आम्ही घालवतो म्हणणाऱ्यांना महागाई दुप्पट झाली तरी अजून महागाईवर नियंत्रण आणता आलं नाही. 70चं पेट्रोल 105 पर्यंत गेलं, 500 रुपयाचा 400 रुपयाचा गॅस 1100 रुपयापर्यंत गेला. आणि आज याच महाराष्ट्रात आणि भारतामध्ये यांनी घोषणा केली की आम्ही संपूर्ण देश भ्रष्टाचार मुक्त करू, ही गॅरंटी दिलेली होती. पण आज काय परिस्थिती आहे, सगळे महाराष्ट्रातले आणि देशातले जे जे भ्रष्टाचारी आहेत ते त्यांनी स्वतःच्याकडे घेतले. पक्षामध्ये या देशात कुणी काहीही केलं तर त्याला भीती दाखवायची आणि आपल्या पक्षाचं दार उघडं करायचं आणि आपल्या पक्षात घ्यायचं. ही भारतातल्या प्रत्येक राज्यातली व्यवस्था आज आपल्या सगळ्यांच्या समोर आली. इथपर्यंतच नाही, इलेक्ट्रॉल बॉन्डची नवी व्यवस्था केली. न खाने दूंगा न खाऊंगा ही जी भूमिका आहे त्या भूमिकेपासून एवढे पुढे हे गेले की भारतामधल्या सगळ्या कंपन्यांना ईडीच्या आणि आयटीच्या नोटिसेस पाठवून जर्जर केलं, बेजार केलं आणि त्यांना भीती दाखवून कुणाला आत घातलं आणि पैसे मागितले, कुणाला बाहेर काढताना पैसे मागितले. 1-2 कोटी नाही, 10,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम भारतीय जनता पक्षाच्या इलेक्ट्रल बॉन्ड नावाखाली भारतीय जनता पक्षाकडे गोळा झाली, हे तुम्ही लक्षात घ्या. आज या देशातला सगळ्यात श्रीमंत पक्ष तो आहे. या देशात सगळ्यात जास्त पैसे त्यांच्याकडे आहेत, तक्रार नाही, पण गोळा ज्या पद्धतीने पैसे केले ती पद्धत जर बघितली तर या देशातल्या धनिक लोकांना, या देशातल्या वेगवेगळ्या कंपन्यांना, अगदी फार्मास्युटिकल कंपन्या ज्यांचं औषध रद्द झाले, बाद झाले, रिजेक्ट झाले, ते औषध देखील पुन्हा चालू करून दिलं आणि त्यांच्याकडून त्या बदल्यात काही मोबदला घेतलाय, अशी या देशातली अवस्था आहे. आणि म्हणून आज लोक भारतीय जनता पक्षाला भ्रष्टाचार जोडो पार्टी असं म्हणायला लागले आहेत आणि लोकांनाच लक्षात आलंय की पूर्वीच्या पेक्षा हे जरा जास्तच बिघडलेले आहेत. पूर्वी आमचं काँग्रेसचं सरकार होतं, एकही गुन्हा सिद्ध झाला नाही, सगळ्या केसेस आमच्याच काँग्रेसच्या काळात मनमोहन सिंगांनी त्या केसेसच्या चौकशा लावल्या, परंतु त्या चौकशीतून सगळं बाहेर आलं, ते असं बाहेर आलं की त्यात कुठलाही भ्रष्टाचार झाला नव्हता.